कळवण तालुक्यातील बगडू येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कार्यक्रमाला विविध मान्यवरांनी भेट दिल्या. तसेच कार्यक्रमाच्या ठिकाणीच रक्षाबंधन सण साजरा करण्यात आलाय. तसेच जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य सांस्कृतिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे कळवण सुरगाणा सदस्य लोकनेते रवींद्र देवरे, तसेच शिवस्मारक समितीचे अध्यक्ष भूषण पगार, रामा पाटील, शुभम देवरे, अमृता पाटील, देवा आहेर, गोरख पवार, शरद माळी, पिनू मोरे, ऋषिकेश देवरे, भूषण आहेर, गोरख पवार, काशीनाथ गांगुर्डे, भगवान पवार, दादू वाघ, काळू कुवर, विजय माळी, ललित सोनवणे, ग्रामपंचायत ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, समस्त गावकरी, युवा मंडळी, सर्व समाज बांधव उपस्थित होते.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.